नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. आणि श्रोते हो, आजसुद्धा दुपारी दोन वाजता मी तुम्हाला भेटायला आलेलो आहे तुमच्या आवडीच्या एफ एमवर, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवर. हा एफ एम ज्याने आपल्या जगभरातील साहित्यिकांना एक मोठा असा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपला हा जो शो आहे हा कित्येक वर्षापासून सातत्याने सुरू आहे. येणाऱ्या मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आपण या शोला सहा वर्ष पूर्ण करत आहोत. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आपले जगभरातील मान्यवर, साहित्यिक मान्यवर जे आहेत ते आपल्या या शोमध्ये सहभाग घेत असतात, सुंदर सुंदर रचना पाठवत असतात. प्रत्येक रविवारी वेगवेगळे विषय असतात, वेगवेगळे चित्र असतात आणि त्या अनुषंगाने सर्वजण भरभरून असे लिहितात आणि आपले जे रसिक श्रोते आहेत ते सुद्धा भरभरून असा प्रतिसाद आपल्या या शोला देत असतात. त्यामुळे हा शो रंगत जातो, हा शो बहरत जातो. आणि आज आपण जो विषय दिलेला होता तो विषय होता गुलाबी थंडी. तर आपण आपल्या गुलाबी थंडी या विषयाच्या अनुषंगानं असलेल्या रचनांना सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी आजच्या शोची सुरुवात आपण करतोय माझ्या चारोळीने नेहमीप्रमाणे. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे, काही तुमचे काही माझे, गुंफून शब्द मोती. काही तुमचे काही माझे, गुंफून शब्द मोती. सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तर आपण हा खेळ शब्दांचा हा कविता व चारोळ्यांचा शो जो आहे तो सजवत आहोत. आणि विषय होता गुलाबी थंडी. गुलाबी थंडी शब्द ऐकल्यानंतर ओठावर नकळत हसू उमलतं. त्याचं कारण असं आहे की गुलाबी थंडी ही सर्वांना हवी हवीशी वाटते. वर्षातील सर्वात सुखकर आणि आरोग्यदायी असा ऋतू असतो तो म्हणजे हिवाळ्याचा ऋतू, नाही का? आणि आपल्याला माहीत आहे की ऋतू बदलतात, वेळ बदलते, काळ बदलतो आणि जीवनपट जो आहे तो आपला चालत राहतो. सरसर सरसर वेळ संपत जात असताना बदलणाऱ्या हवामानाला अनुसरून आपण आपल्या दिनक्रमामध्ये बदल करत असतो. आपला आहार, विहार आणि आचरण यामध्ये सुद्धा आपल्याला बदल करणं हे खूप गरजेचं असतं. हेमंत आणि शिशिर ऋतू हे हिवाळ्याचे दोन ऋतू असतात आणि हेमंतामध्ये थंडीची सुरुवात होते आणि शिशिरामध्ये त्याची तीव्रता वाढते. शिशिर ऋतूचं वर्णन आयुर्वेदामध्ये जे केलेलं आहे ते म्हणजे शिशिर शीतलो तिवृक्षा वाताग्निवर्धन. शिशिर ऋतूत हवा फार थंड आणि कोरडी होते, त्यामुळे वातदोष वाढतो, अग्निसुद्धा प्रदीप्त होतो. अर्थात या बदलांना अनुकूल आहार विहार, औषध हे सर्व घेत आपण या हिवाळ्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि हिवाळ्यामध्ये झालेल्या बदलांचा आनंद घेत असताना आपण स्वतःला, विशेषतः वृद्ध लोक व लहान मुले यांना जपलंसुद्धा पाहिजे, नाही का? आपल्याला माहीत आहे की थंडीचे दिवस सुरू झाले की आपल्याला दिसते ती म्हणजे धुक्यात हरवलेली वाट, सभोवताली हिरवाईचा शालू पांघरलेली दाट वनराई आणि त्यातून वाहणाऱ्या थंडगार अशा अवखळ वाऱ्याचा निनाद, कानामध्ये पक्ष्यांची सुरेल अशी गाणी, असं हे मंतरलेलं वातावरण. आणि अशा या मंतरलेल्या वातावरणामधली गुलाबी थंडी आपण शब्दबद्ध करत आहोत आपल्या जगभरातल्या मान्यवरांच्या अप्रतिम आणि सुंदर अशा रचनांच्या माध्यमातून, काही माझ्या चारोळ्यांच्या माध्यमातून. आजच्या शोची सुरुवात करतोय माझ्या पहिल्या चारोळीनं, ज्यामध्ये मी लिहिलंय की डिसेंबर उजाडला की लागते थंडीची चाहूल, डिसेंबर उजाडला की लागते थंडीची चाहूल, पाना फुलांना पडते दवांची गुलाबी भूल, पाना फुलांना पडते दवांची गुलाबी भूल. तर अशी ही गुलाबी थंडी. आणि माझ्या दुसऱ्या चारोळीमध्ये मी लिहिलंय की गुलाबी थंडीत शीळ घाली बेभान हा उन्हाळवारा, गुलाबी थंडीत शीळ घाली बेभान हा उन्हाळवारा, छेडी अलवार तुझ्या कुंतलांना, छेडी अलवार तुझ्या कुंतलांना, की गालावर तुझ्या ठेवी पहारा, की गालावर तुझ्या ठेवी पहारा. तर या माझ्या दोन चारोळ्या होत्या. आपण आपल्या आजच्या शोमधल्या पहिल्या रचनेकडे वळतोय, ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी परभणी येथून लिहिलंय. सचिन कमल गणपतराव मुळे सर लिहित आहेत परभणी येथून. सरांनी लिहिलंय की गोड गुलाबी थंडी आणि तुझी आठवण. वाह, गोड गुलाबी थंडी आणि तुझी आठवण, त्या एका भेटीसाठी व्याकुळ लग होते मन, त्या एका भेटीसाठी व्याकुळ लग होते मन, ऋणानुबंध आपले व्यापून टाके जीवन, ऋणानुबंध आपले व्यापून टाके जीवन, अशी गुलाबी थंडी मज हवी क्षणोक्षण, अशी गुलाबी थंडी मज हवी क्षणोक्षण, मज हवी क्षणोक्षण. वाह, तर गुलाबी थंडी, ऋणानुबंध व्यापून टाकणारी गुलाबी थंडी जी प्रत्येक क्षणाला हवी आहे, असं अप्रतिम असं शब्दांकन सरांनी गोड गुलाबी थंडीच्या अनुषंगानं आपल्या या सुंदर अशा रचनेमध्ये केलेलं होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ सारिका प्रशांत जिंतूरकर मॅडम लिहित आहेत देऊळगावराजा जिल्हा बुलढाणा येथून. सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम यांनी देऊळगावराजा जिल्हा बुलढाणा येथून लिहिलंय की उंच डोंगर माथ्यावर पसरली धुक्याची झालर, उंच डोंगर माथ्यावर पसरली धुक्याची झालर, शीळ घालते कडी कपारी गुलाबी थंडीची मंद लहर. वाह. शीळ घालते कडी कपारी गुलाबी थंडीची मंद लहर, झाडा पानावर विराजली दवबिंदूंची आरास सुंदर. क्या बात आहे. झाडा पानावर विराजली दवबिंदूंची आरास सुंदर, शशिकिरणात नाहुनी स्वरूप दाखवती मनोहर, शशिकिरणात नाहुनी स्वरूप दाखवती मनोहर. अप्रतिम असं शब्दांकन गुलाबी थंडीचं मॅडमच्या या रचनेमध्ये होतं की शिळ घालते कडी कपारी गुलाबी थंडीची मंद लहर आणि झाडा पानावर विराजली दवबिंदूंची आरास सुंदर. खूप अप्रतिम सुंदर अशा उपमा मॅडमनी त्यांच्या या रचनेमध्ये दिलेल्या होत्या गुलाबी थंडीबद्दल. आणि पुढच्या आपण रचनेकडे वळतोय, ज्यामध्ये सुलभा सत्तुरकर मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय. सुलभा सत्तुरकर मॅडम पुणे येथून लिहित आहेत की ही गुलाबी थंडी ऋतू हेमंत बरवा, ही गुलाबी थंडी ऋतू हेमंत बरवा, भरी अंगी शिरशिरी कसा झोंबतो गारवा, भरी अंगी शिरशिरी कसा झोंबतो गारवा, मस्त दुलई धुक्याची अवनीने पांघरली. वाह. मस्त दुलई धुक्याची अवनीने पांघरली, पाहुणी रविराजाला हलकेच दूर केली, पाहुणी रविराजाला हलकेच दूर केली, हलकेच दूर केली. वाह. तर हेमंत ऋतूमधली ही गुलाबी थंडी ज्यामुळे अंगी शिरशिरी भरते, गारवा झोंबतो आणि धुक्याची दुलई अवनीने जणू पांघरलेली आहे, असं अप्रतिम असं शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं. आणि आणि श्रोते हो, आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका अप्रतिम अशा रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ माधुरी म इनामदार मॅडम लिहित आहेत मिरज येथून. सौ माधुरी म इनामदार मॅडम यांनी मिरज येथून लिहिलंय, निरोप देताना रजनीला चंद्रकोर सजलेली, निरोप देताना रजनीला चंद्रकोर सजलेली, उमलती प्रसन्न पहाट थेंब दवात भिजलेली. वाह. निरोप देताना रजनीला चंद्रकोर सजलेली, उमलती प्रसन्न पहाट थेंब दवात भिजलेली. चंद्र जातो सूर्य उगवतो, चंद्र जातो सूर्य उगवतो, निसर्गाची हीच रीत. चंद्र जातो सूर्य उगवतो, निसर्गाची हीच रीत, गुलाबी थंडीच्या भेटीत रुणझुणते मधुगीत, रुणझुणते मधुगीत. वाह. तर रजनीला निरोप देताना चंद्रकोर सजलेली असते आणि उमललेली ती प्रसन्न अशी पहाट जी असते ती दवांच्या थेंबामध्ये भिजलेली असते. खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ अमिता शहा मॅडम लिहित आहेत सांगली येथून. सौ अमिता शहा मॅडम यांनी सांगली येथून लिहिलंय की थंडी नशिली गुलाबी धुंद धुक्यात भिनली, थंडी नशिली गुलाबी धुंद धुक्यात भिनली, रोमा रोमात शिरून जादू प्रेमाची जडली, रोमा रोमात शिरून जादू प्रेमाची जडली, धुके जल्या दवांवर रेषा काही मी कोरल्या, धुकेजल्या दवांवर रेषा काही मी कोरल्या, पुसटशा प्रेमाची त्या पुसटशा प्रेमाची त्या ग्वाही देऊन बसल्या, ग्वाही देऊन बसल्या. वाह वाह. आणि खूप अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते की धुकेजल्या दवांवर रेषा काही मी कोरल्या, तर धुकेजलेल्या दवांवर कोरलेल्या रेषा आणि त्यांनी प्रेमाची दिलेली ग्वाही मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. पुढच्या एका रचनेमध्ये सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई येथून. सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई येथून लिहिलंय की शाल पांघरून आली गुलाबी गुलाबी थंडी, शाल पांघरून आली गुलाबी गुलाबी थंडी, माकड टोपी स्वेटर घालू मोजे स्वेटर बंडी, माकड टोपी स्वेटर घालू मोजे स्वेटर बंडी, सुका मेवा सुंटवडा खायला मिळतो गडे, सुका मेवा सुंटवडा खायला मिळतो गडे, म्हणूनच तर मला गुलाबी थंडी आवडे, म्हणूनच तर मला गुलाबी थंडी आवडे. तर शाल पांघरून गुलाबी थंडी आली असं अप्रतिम सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेमध्ये श्री श्रीकांत म शिरभाते सर लिहित आहेत उधना सुरत गुजरात येथून. श्री श्रीकांत म शिरभाते सरांनी उधना सुरत गुजरात येथून लिहिलंय झोंबतो गारवा या शीर्षकाखाली की उत्तरेच्या वाऱ्यासंगे आली रे गुलाबी थंडी, उत्तरेच्या वाऱ्यासंगे आली रे गुलाबी थंडी, अंगी झोंबतो गारवा घालू मफलर बंडी, अंगी झोंबतो गारवा घालू मफलर बंडी, झाला दिवस लहान सूर्य थकला तापून. क्या बात आहे. झाला दिवस लहान सूर्य थकला तापून, क्षितिजाच्या आड कसा जातो लगेच निघून, क्षितिजाच्या आड कसा जातो लगेच निघून. वाह वाह. तर निसर्गाच्या बदलांचं अप्रतिम सुंदर असं वर्णन सरांनी त्यांच्या या अप्रतिम असं शब्दांकन केलेल्या रचनेमध्ये केलेलं आहे की जेव्हा अंगाला गारवा झोंबतो तेव्हा आपण मफलर बंडी घातली पाहिजे असा संदेश देतानाच सरांनी लिहिले की दिवस हा लहान झालेला आहे आणि सूर्यसुद्धा तापून तापून थकलेला आहे. खूप अप्रतिम अशी ही रचना होती. आणि पुढच्या आपण एका कवितेकडे वळूया ज्यामध्ये सौ कविता किरण वालावलकर मॅडम लिहित आहेत दावणगिरी कर्नाटक येथून. सौ कविता किरण वालावलकर मॅडम यांनी दावणगिरी कर्नाटक येथून लिहिलं आहे की अशा गुलाबी थंडीत साथ मला देशील का, तुझ्या बाहुपाशामध्ये मला झुलवशील का. अशा गुलाबी थंडीत साथ मला देशील का, तुझ्या बाहुपाशात मला झुलवशील का. हातात हात घेऊन छेडू स्पंदनात प्रीत, हातात हात घेऊन छेडू स्पंदनात प्रीत, तुझ्या सोबत असता धुंदी गुलाबी थंडीत, तुझ्या सोबत असता धुंदी गुलाबी थंडीत, गुलाबी थंडीत. वाह! तर गुलाबी थंडीमध्ये साथ मागणारी आणि हातात हात घेऊन स्पंदन, प्रीतीचं स्पंदन छेडूया अशी साथ घालणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना होती श्रोते हो. आणि या अप्रतिम रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये काव्यरसिका या नावाने मॅडम लिहित आहेत. सौ रसिका आनंद शाळीग्राम मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे. काव्यरसिका या नावाने सौ रसिका आनंद शाळीग्राम मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे की गोड गुलाबी थंडी आली अवनी नटली आणि सजली, गोड गुलाबी थंडी आली अवनी नटली आणि सजली, हिरवागार शालू नेसुनी, हिरवागार शालू नेसुनी, दवबिंदूंचा साज लेऊनी. वाह! दवबिंदूंचा साज लेऊनी येता स्वारी रविकिरणांची, खुलली कळी अवनीची, गुलाबी थंडीची किमया न्यारी, गुलाबी थंडीची किमया न्यारी, आनंदली प्रजासारी, आनंदली प्रजासारी. वाह! तर गुलाबी थंडी ज्यामुळे अवनी नटते आणि सजते, हिरवागार शालू नेसून दवबिंदूंचा साज लेऊन अवनी नटते. अप्रतिम सुंदर असं निसर्ग वर्णन मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ मंगला चौरे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. सौ मंगला चौरे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय की दूर कुठेतरी जावे कळीचे फूल व्हावे. वाह! दूर कुठेतरी जावे कळीचे फूल व्हावे, सोबत गुलाबी थंडी देहाचे बर्फ व्हावे, सोबत गुलाबी थंडी देहाचे बर्फ व्हावे, गुलाबी थंडीत मस्तीत धुंदीत, गुलाबी थंडीत मस्तीत धुंदीत शब्दांचे सूर व्हावे, शब्दांचे सूर व्हावे, घुमावे असं म्हणतात, घुमावे असं म्हणतात. वाह! तर अशा ठिकाणी कुठंतरी जावं जिथं कळीचं फूल व्हावं आणि देहाचा बर्फ व्हावा. गुलाबी थंडीत मस्तीत धुंदीत शब्दांचे सूर होऊन आसमंतामध्ये घुमावं. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन यासुद्धा रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आरजे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.